मित्रांनो, आधार कार्डचे जे नवीन ॲप्लिकेशन अलीकडेच गव्हर्नमेंटनी लॉन्च केलं होतं त्यामध्ये पुन्हा एकदा काही नवीन चेंजेस करण्यात आले आहे, काही नवीन सर्व्हिसेस ॲड करण्यात आल्या आहेत, ज्याची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घेता येणार आहे. महत्त्वाचा झालेला बदल जो मला स्वतःला पर्सनली आवडलाय तो म्हणजे ज्यावेळेस आपण आधार शेअर करतो, डायरेक्टली फोटो काढून किंवा त्याची झेरॉक्स कॉपी आपण इतरांना देत असतो, ज्यामध्ये आपला आधार नंबर दिसतो, आपला फोटो दिसतो, आपली डेट ऑफ बर्थ दिसते, आपला पूर्ण ॲड्रेस दिसतो. ते हॉटेल असो किंवा कोणत्याही इतर ठिकाणी जिथे आधारची संपूर्ण माहिती देणं गरजेचं नाही तरी तिथे आपल्याला संपूर्ण आधार कार्डची कॉपी द्यावी लागते. पण झालेल्या नवीन बदलामुळे आता आधार कार्डवर नेमकी कोणती माहिती तुम्हाला शेअर करायची ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. हा नवीन बदल झाला आहे, त्याबद्दल सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. सोबतच ज्यांना माहिती नाही त्यांना सांगून देते की तुमचा मोबाईल नंबर सुद्धा तुम्ही आता घर बसल्या तुमच्या मोबाईलवरूनच फेस ऑथेंटिकेशन करून अपडेट करू शकता. त्यामुळे जर तुम्ही एक आधार होल्डर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरू झालेला नवीन आधार, नवीन आधार ॲप नक्कीच जाणून घ्या. ॲप डाउनलोड आणि इन्स्टॉल झाल्यानंतर तुम्हाला असा एक इंटरफेस दिसेल. इथे आपल्याला बिगिन जर्नी या बटनवर क्लिक करायचं आहे. पुढे लक्षात घ्या, ज्या ज्या नवीन सर्व्हिसेस ॲड झालेल्या आहेत त्या आपल्याला एक एक करून दाखवल्या जातील. आता इथे रजिस्ट्रेशन करण्यासाठी कंटिन्यू टू रजिस्टर हे बटन क्लिक करा. फक्त तीन स्टेपमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येतं. आधार नंबर एंटर करायचा आहे, आपलं सिम व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि तुम्ही स्वतः ते करत आहात यासाठी फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे. बऱ्याच लोकांचा मोबाईल नंबर हा आधार कार्डशी लिंक नसतो, त्यामुळे त्यांना ते आधार कार्ड मिळत नाही, डाउनलोड करता येत नाही, त्यामध्ये चेंजेस करता येत नाही. परंतु या नवीन ॲपमुळे तुमचा मोबाईल नंबर जरी रजिस्टर नसला, आधारशी लिंक नसला तरी ते तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे, त्याच्या सगळ्या सर्व्हिसेसचा लाभ घेता येणार आहे. त्यासाठी हे सिम व्हेरिफिकेशन अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण जो काही मोबाईल नंबर तुम्ही वापरत असाल त्या मोबाईल नंबरवरून एक एस एम एस सेंड केला जाईल. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला लगेच या ॲपमध्ये लॉग इन करता येईल. आता इथे एंटर your Aadhaar number या बटनवर क्लिक करा. पुढे तुमचा बारा आकडी आधार नंबर अचूक एंटर करा. खाली कन्फर्म आधार नंबर या बटनवर क्लिक करून पुढे तुम्हाला काही टर्म्स अँड कंडिशन्स दिसतील. त्याखाली I have read and agree या बॉक्सवर टिक करून पुढे कंटिन्यू बटन क्लिक करा. सेकंड स्टेप जसे मी सांगितलं, सिम बाइंडिंग, म्हणजेच या ॲपसोबत तुमचं जे सिम बाइंड केलं जाणार आहे त्यातूनच म्हणजे तुमच्या करंट मोबाईल नंबरवरूनच एक एस एम एस पाठवला जाईल U I D A I आणि तिथून तो अप्रूव्ह होईल. यासाठी continue to send S M S हे बटन क्लिक करा. मेसेज पाठवला जाईल, व्हेरीफाय केला जाईल. त्यानंतर कंटिन्यू टू फेस ऑथेंटिकेशन यावर क्लिक करा. आता मित्रांनो, फेस ऑथेंटिकेशनसाठी काही बेसिक स्टेप्स दिलेले आहेत. तुम्हाला ज्यावेळेस स्क्रीनवर सांगितलं जाईल की तुमचे डोळे ब्लिंक करा, त्यावेळेस आपल्याला ब्लिंक करायचं आहे. तुमच्या फेसवर जर गॉगल, चष्मा काहीही असेल तर ते काढून ठेवा आणि तुम्ही प्रॉपर लाईटमध्ये बसलेला आहात याची खात्री करा. स्टार्ट फेस ऑथेंटिकेशन यावर क्लिक करा.
अशा प्रकारे तुम्हाला एक गोल सर्कल दाखवलं जाईल. तिथे आपल्याला आपला फेस स्कॅन करायचा आहे आणि स्क्रीनवर दाखवल्यानंतर आपल्याला डोळे ब्लिंक करायचे. फेस कॅप्चर झाल्यानंतर फेस ऑथेंटिकेटेड असा मेसेज स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. फेस ऑथेंटिकेट झाल्यानंतर तुमच्या आधारच्या सगळ्या डिटेल्स फेच केल्या जातील. त्या फेच झाल्यानंतर कंटिन्यू बटन क्लिक करायचं आहे आणि त्या डिटेल्स कन्फर्म फेच झाल्यानंतर तुमचं नाव स्क्रीनवर डिस्प्ले केलं जाईल. आता या ॲपसाठी आपल्याला सहा डिजिटचा एक पिनकोड सेट करायचा आहे, जो फक्त तुम्हालाच माहिती असेल. त्यासाठी कंटिन्यू टू सेट पिन या बटनवर क्लिक करायचं आहे. पुढच्या स्क्रीनवर एक सहा डिजिटचा पिन आपल्याला टाकायचा आहे आणि तोच सहा डिजिटचा पिन खाली कन्फर्म करण्यासाठी पुन्हा एकदा टाकायचा आहे. पिन सेट झाल्यानंतर तुमचं नवं कोरं aadhaar card तुमच्या स्क्रीनवर दाखवलं जाईल. पहिले aadhaar card हे आपल्याला हॉरिझॉन्टल म्हणजे एक रेक्टँगल शेपमध्ये आडव्या स्वरूपात दिसायचं, पण आता हे नवीन aadhaar card आपल्याला व्हर्टिकल शेपमध्ये दिसत आहे. त्यासाठीचा क्यू आर कोडसुद्धा आपल्याला दाखवला जाईल. मित्रांनो, हे aadhaar card नवीन जरी असलं तरी यामध्ये काही नवीन सर्व्हिसेससुद्धा ॲड करण्यात आल्या आहेत. खाली त्या सर्व्हिसेस आपण बघू शकतो. इथे तुम्ही तुमचा आधार नंबर हा मोबाईलशी लिंक नसला तरीसुद्धा आता तुम्हाला डाउनलोड आधारचा एक ऑप्शन दिसत आहे. त्यावर क्लिक करून आपण आपले aadhaar card हे डाउनलोड करू शकतो. त्यानंतर त्याच्या अलीकडे एक ऑप्शन आहे सिलेक्टिव्ह शेअर. तर आपलं aadhaar card share करत असताना फोटो, नाव, date of birth, age status, gender, mobile number, address, care of ही सगळी माहिती आपल्याला समोर दिसते. त्यासमोर बॉक्सेससुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे नेमकी यापैकी कोणती माहिती आपल्याला समोरच्याला शेअर करायची ती आपण सिलेक्ट करू शकतो. हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. त्यामुळे तुम्ही जर इथून पुढे कोणत्याही हॉटेलमध्ये स्टे करणार असाल, एक असं ठिकाण जिथे तुमचा aadhaar card required आहे पण तुम्हाला ते पूर्णपणे शेअर करायचं नाही, तर तुम्ही या ऑप्शनचा वापर करू शकता. त्याचप्रमाणे इथे बायोमेट्रिक अनलॉक हा एक ऑप्शन दिलेला आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपलं जे काही बायोमेट्रिक आहे म्हणजे आपले फिंगरप्रिंट्स आणि डोळ्यांचं रेटिना याची माहिती जर आपल्याला शेअर करायची नसेल तर आपण फक्त त्या बटनवर क्लिक करून ती माहिती ऑन आणि ऑफ करू शकतो. इतकंच नाही तर मोबाईल नंबर आपल्याला फक्त पंच्याहत्तर रुपयांचं पेमेंट करून घर बसल्या अपडेट करता येतो, तो बदलता येतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपला ॲड्रेससुद्धा घर बसल्यास काही फीचे पेमेंट करून अपडेट करता येतो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमचं aadhaar card हे अपडेट करता येतं, त्यामध्ये चेंजेस करता येतात, शेअरिंगसाठीची इन्फॉर्मेशन तुम्हाला कोणती ती सिलेक्ट करता येते, तुमचा मोबाईल नंबर घर बसल्या अपडेट करता येतो, ॲड्रेस घर बसल्या अपडेट करता येतो. बऱ्याचशा सर्व्हिसेस नवनवीन ॲड झालेल्या आहेत. त्यामुळे जर तुमच्याकडे आजही हे aadhar app नसेल तर ते डाउनलोड करा आणि या ॲपचा नक्की उपयोग करा. आता मोबाईल नंबर अपडेट करण्याची संपूर्ण ए टू झेड प्रोसेस काय आहे या ॲपद्वारे याची माहिती जर बघायची असेल तर आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ नक्की बघा, यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे.